राज्य शासनाच्या महसूल आणि वन विभागाच्या शासन निर्णयानुसार buldhana जिल्ह्यातील लोणार आणि buldhana तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. यानुसार शासनाच्या महसूल आणि वन विभागाच्या शासन निर्णयानुसार दहा नोव्हेंबरपासून जिल्ह्यातील अकरा तालुक्यांमधील त्र्याहत्तर महसूल मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करण्यात आली आहे. दुष्काळ घोषित झालेल्या तालुक्यांमध्ये जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जाचं पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती देणं, कृषी पंपांच्या चालू वीज बिलात तेहतीस पूर्णांक पाच टक्के इतकी सूट, शालेय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी, रोहयो अंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता, आवश्यक तिथे पाणी पुरवठ्यासाठी टँकर्सचा वापर आणि टंचाई जाहीर केलेल्या गावांमध्ये शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपांची वीज जोडणी खंडित न करण्याचे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी दिले आहेत.